महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
आपण निघालोय बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांच्या गावाकडं. nalanda जिल्ह्यातलं kalyan bigaha नावाचं हे गाव आहे. रस्ता छोटा आहे पण रस्ता उत्तम आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं छानपैकी अशी झाडं लावलेली आहेत आणि दोन्ही बाजूनं झाडं लावलेला असा हा सुंदर रस्ता आपल्याला nitish kumar यांचं गाव kalyan bigaha, Patna शहरापासून साधारण 101 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. म्हणजे बख्तियारपूर हे मध्ये मोठं शहर येतं आणि तिथून जवळ असलेलं kalyan bigaha हे nitish kumar यांचं गाव आहे. आपण nitish kumar यांच्या गावी निघालेलो आहोत. नमस्कार, मी vijay Chormare. मी आता आहे बिहारमधल्या nalanda जिल्ह्यातल्या kalyan bigaha या गावामध्ये. kalyan bigaha हे गाव हे मुख्यमंत्री nitish kumar यांचं गाव आहे. या गावात इथं मी ज्या ठिकाणी उभा आहे ते कविराज राम लखन सिंह स्मृती वाटिका या एका स्मृतीस्थळाच्या समोर उभा आहे. कविराज राम लखन सिंह हे nitish kumar यांचे वडील आणि nitish kumar यांच्या मातोश्री परमेश्वरी देवी, म्हणजे nitish kumar यांच्या आई वडिलांचं स्मारक स्थळ, स्मृतीस्थळ म्हणून हे इथलं kalyan bigahamधलं हे स्थळ सगळ्यांना माहिती आहे. हरनौत हे हा मतदारसंघ आहे विधानसभेचा इथं आणि या मतदारसंघावर पूर्णपणे nitish kumar यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. 1985 साली nitish kumar लोकदलामार्फत इथून निवडून आले होते. त्यानंतर 1995 साली इथून ते निवडून आलेले होते समता पार्टीच्या माध्यमातून आणि त्यानंतर सातत्यानं म्हणजे 1985 नंतर इथं nitish kumar यांच्या पक्षाचंच वर्चस्व राहिलेलं आहे. मग ते सुरुवातीला लोकदल असेल, त्यानंतर समता पक्ष असेल आणि नंतरच्या काळात JDU असेल. हरिनारायण सिंग हे JDUचे आमदार इथं आहेत, 3 वेळा इथून निवडून आले आहेत. म्हणजे nitish kumar यांचं गाव आहे या हरनौत मतदारसंघात. या मतदारसंघावर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की इथून सातत्यानं nitish kumar यांच्या पक्षाचंच वर्चस्व राहिलेलं आहे. तर आपण आता हे स्मृतीस्थळ बघूया. तर हे कविराज राम लखन सिंह स्मृती वाटिका, राम लखन सिंह स्मृती यांचं स्मृतीस्थळ म्हणून हे इथं उभं करण्यात आलेलं आहे या kalyan bigaha गावामध्ये. इथं आपण बघत आहात, इथं प्रवेशद्वार, इथं एक गेट बंद आहे इथं, पण इथून आपल्याला दिसत असेल समोर nitish kumar यांच्या वडिलांचं स्मारक आपल्याला दिसेल. हे अमर स्वतंत्र सेनानी कविराज राम लखन सिंह मग तिथं खाली लिहिलेलं आहे की परमेश्वरी देवी यांच्या पत्नी, त्यांचे कुटुंब कोण, तर सतीश कुमार हे त्यांचे एक दुसरे पुत्र आहेत, म्हणजे nitish kumar यांचे भाऊ आणि nitish kumar हे पुत्र आहेत. आणि nitish kumar यांचा मुलगा निशांत याचं सुद्धा नामोल्लेख इथं आहे या स्मारकाच्या समोर. तर हे स्मारक आहे. तर इथं आपल्याला पलीकडच्या बाजूला बघायला मिळत असेल की इथं परमेश्वरी देवी यांचं इथं समाधी आहे. स्वर्गीय परमेश्वरी देवी या nitish kumar यांच्या आई, त्यांचं हे स्मारक आहे. तर अशी ही इथली आपल्याला एकूण परिस्थिती nitish kumar यांच्या गावातली, nitish kumar यांच्या कुटुंबाचं स्मृतिस्थळ म्हणून बघायला मिळेल. नमस्ते चचा, क्या नाम क्या है आपका?
नमस्ते।
जरा जोर से बोलिए.
रविंदर प्रसाद।
रविंद्र प्रसाद, क्या काम करते हो आप?
मिस्त्री के काम करते
मिस्त्री का? मिस्त्री का यानी कौन सा मिस्त्री का?
राज मिस्त्री।
क्या?
राज मकान बनाने वाला मिस्त्री।
मकान बनाने वाले मिस्त्री है आप. यहाँ ये nitish kumar का गांव है, गांव में अच्छे काम हुए नहीं है nitish kumar जी ने किए है क्या नहीं?
नहीं, अच्छे काम किए हैं।
क्या क्या सुविधा है गांव में?
सुविधा हो गया, थाना हो गया, हॉस्पिटल हो गया,
हाँ, हॉस्पिटल कितने बेड का हॉस्पिटल है?
ऑपरेशन ऑपरेशन सब होता है।
क्या ऑपरेशन वगैरह सब होता है?
ऑपरेशन ऑपरेशन सब होता है। हाँ हाँ, आते हैं।
nitish kumar आते गांव में? कितनी बार आते? साल में कितनी बार आते?
साल में 3 बार तो निश्चित है।
कौन से कौन कौन से 3 बार यानी कौन कौन से?
माता पिता और औरत, औरत भी उनको आगे है।
हाँ, मंजू देवी, मंजू देवी का भी है उधर.
इसी इस हाँ हाँ, इसी में है।
हाँ, आगे वो किधर दिखाना है हमें?
हाँ, आगे उधर है वो।
आगे है क्या मंजू देवी का स्मारक? हाँ, मंजू देवी यहाँ रहती थी?
हाँ यही रहती है।
यही रहते.
हाँ।
और यहाँ nitish kumar के घर वाले कौन कौन इधर रहते?
अब यहाँ कोई नहीं रहते हैं। परिवार परिवार वो बख्तियारपुर रहते हैं।
कोई अभी कोई नहीं? उनके भाई वगैरह वो सतीश इधर बख्तियारपुर उधर उनका भाई है वो उनका.
बख्तियारपुर रहते हैं। बख्तियारपुर में अपना मकान है।
हाँ, यस, हाँ हाँ.
हाँ, तो बड़ा भाई है, तो वहीं रहते हैं।
या nitish kumar के पार्टी के ही लोग चुन के आते हैं ना बार बार?
हाँ हाँ हाँ,
अपोजिशन में कौन रहता है? अपोजिशन में कौन रहता है उनके?
यहाँ बड़े बड़े लोग हैं दो चार को, वही सब घर का रक्षा करते हैं।
हाँ हाँ. और बाकी यहाँ बिहार का इलेक्शन कैसा चल रहा है?
अभी तो ठीक है चल रहा है।
और नीतीश बाबू फिर चुन के आएंगे क्या?
आने का तो उम्मीद है।
उम्मीद है, मगर क्या या इस बार तेजस्वी ने चुनौती दे रखी है?
हाँ
हाँ,
हाँ हाँ, हम लोग के आवेंगे nitish kumar.
क्या
nitish kumar आवेंगे।
nitish kumar आएंगे? Okay okay, thank you. या स्मारक स्थळामध्ये, या स्मृतिवाटिकेमध्ये nitish kumar यांच्या पत्नी मंजू देवी यांचं सुद्धा इथं स्मारक उभारलेलं आहे. मंजू देवी यांचं काही वर्षापूर्वी निधन झालं. इथं nitish kumar यांच्या संदर्भात सांगितलं जातं की त्यांच्या पत्नी मंजू देवी या शिक्षिका होत्या आणि nitish kumar यांच्याशी नंतरच्या काळात त्यांचे मोठे मतभेद होते. त्यामुळं nitish kumar मुख्यमंत्री असून सुद्धा मंजू देवी यांनी कधी मुख्यमंत्री निवासात पाऊल सुद्धा टाकलं नाही. त्या स्वतंत्रपणे राहत होत्या, स्वतंत्र बाण्याच्या स्त्री होत्या. nitish kumar यांचं वर्तन पसंत नसल्यामुळं त्यांनी nitish kumar यांच्यापासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्यांचा जो मुलगा आहे nitish kumar यांचा निशांत, तो निशांत हा सुद्धा त्या काळात आईच्या सोबत राहत होता. मंजू देवी यांचं निधन झाल्यानंतर काही वर्षापूर्वी तो nitish kumar यांच्यासोबत राहायला गेला, नाहीतर तोपर्यंत तो सुद्धा nitish kumar यांच्याजवळ राहत नव्हता. तो आपल्या आईसोबत मंजू देवी यांच्यासोबत राहत होता. तर nitish kumar यांच्या या पत्नी अत्यंत कणखर बाण्याची स्त्री म्हणून ओळखली जाते बिहारमध्ये, कारण नवरा मुख्यमंत्री असताना सुद्धा त्याचं वर्तन पसंत नाही म्हणून त्यांनी मुख्यमंत्री निवासात पाऊल सुद्धा टाकलेलं नव्हतं. अशा मंजू देवींचं स्मारक सुद्धा इथं उभारण्यात आलं. हे nitish kumar यांचं जुनं घर आहे. इथं त्या स्मारक स्थळाच्या जवळच हे जुन्या पद्धतीचं त्यांचं धाब्याचं घर आहे आणि त्याच्या शेजारीच हा नवीन बंगला आहे, तो सुद्धा nitish kumar यांचा म्हणूनच त्यांच्या कुटुंबाचा हा बंगला नंतरच्या काळात उभारलेला आहे. हा बंगला आपण पाहू शकतो इथं. nitish kumar बिहारचे मुख्यमंत्री, kalyan bigaha हे गाव आहे, त्या गावातला हा nitish kumar यांचं निवासस्थान आहे. अर्थात इथं आता कुणी राहत नाही. nitish kumar यांचे भाऊ सतीश कुमार वगैरे त्यांनी बख्तियारपूर हे इथून जवळच एक शहर आहे, त्या बख्तियारपूर शहरामध्ये त्यांचं घर आहे. तर हे त्यांचं जुनं घर आहे आणि हा नवीन बंगला आहे. हे nitish kumar यांचं घर. nitish kumar यांच्या कल्याण बिगहामधल्या घरासमोरच हे हा छोटासा तलाव दिसतोय आपल्याला, हा बघायला मिळतोय तलाव इथे समोर वस्ती आहे. nitish kumar यांच्या गावातलं हे गव्हर्नमेंट हायस्कूल आहे, 12वीपर्यंतची सोय असलेलं हे kalyan bigaha गावातलं, पण बघू शकता.